धावपळ, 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 नुसती धावपळ, पळापळ, पळापळ. आता एवढं धावपळ करत आहेत सगळ्यांमध्ये, पण एक सगळ्यात महत्वाची गोष्ट आपण हरवत चाललेलो आहे, जे आपल्या आयुष्यात सगळ्यात महत्वाची आहे, ती म्हणजे आपल्या मनाची शांतता. कधी राग, ताण, भीती या सगळ्यांमध्ये आपण आपल्या मनाची शांतता हरवत चाललेलो आहे. तर आता आपलं मन कसं शांत ठेवायचे हेच आज आपण बघणार आहोत. नमस्कार, मी मधुसूदन दंडे, तुमचं मनोबल या युट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, मनाची शांतता म्हणजे फक्त शांत बसणे नव्हे बरं का. तर आपल्याला काय करायचं आहे की आपल्याला जो ताण येतो, जसं की आपण स्ट्रेस बोलतो ज्याला, आपल्याला भीती वाटते एखाद्या गोष्टीची किंवा आपल्याला खूप म्हणजे तणाव येतो, मग त्या परिस्थितीला आपण कसं प्रतिक्रिया देतो, त्यावरती आपण कसं रिएक्ट केलं पाहिजे. सो आपण शांततेत उत्तर देतो का रागात चिडून उत्तर देतो का लगेच एखाद्याला रिस्पॉन्स द्यायचा, जसं की आपण त्याला रिफ्लेक्स ॲक्शन बोलतो की तू एक मारली की मी एक मारणार. सो या पद्धतीनं, सो हे तुमच्यावरती सर्व काही डिपेंड आहे. मग आता आज आपण जाणून घेणार आहोत, मी तुम्हाला म्हटलं होतं की तुमची आत्मिक शक्ती जागृत आहे की नाही हे बघायची होती आपल्याला. मग आत्मिक शक्ती जागृत आहे की नाही, मग नाही तर काय? मग आत्मिक शक्ती म्हणजे तुमचं मन शांत नाहीये, तुमचं मन मजबूत नाहीये, बरोबर आहे. आपण बोललो होतो की ज्याचं मन मजबूत असते त्याचं नशीब कधी दुर्बल नसते, बरोबर आहे. मग आता आत्मिक शक्ती आपली जागृत आहे हे की नाही हे मी पुढे सांगणार आहे. म्हणजे आत्मिक शक्ती ज्याची जागृत आहे त्याला तर सगळ्या गोष्टी चालूच आहेत, काही प्रॉब्लेम नाहीये. पण ज्याची जागृत नाहीये त्याने काय केलं पाहिजे, त्याने काही छोट्या छोट्या गोष्टी केल्या पाहिजे. मग तेच आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे ध्यान. मग ध्यान कशासाठी करायचं, ध्यान करणं म्हणजे काय? हं? ध्यान आपण कशासाठी करतो, तर आपल्या मनाला आपण वाचतो, समजलं का? म्हणजे माझ्या मनामध्ये काय चाललंय हे मला कळलं पाहिजे, त्यासाठी आपण ध्यान करायला पाहिजे. मग खूप जणांना वाटते की ध्यान म्हणजे काय, मी असं बसणार, मग नंतर माझ्या डोक्यात विचार येणार, मग त्या विचारांना मी बदलायचा प्रयत्न करतो किंवा मग अजून काय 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 करतो. भरपूर जण सांगतात की असं करा तसं करा. तर जास्त काही डोकं लावायची गरज नाही आपल्याला. आपण जे स्टार्ट करतोय प्रत्येक गोष्टीला, तर ध्यान म्हणजे काय, तर जास्त काही करायची गरज नाही तुम्हाला. एक शांत ठिकाणी बसायचं, एक तुमची जागा निवडायची, चेअर असो किंवा मग खाली फ्लोअरवर पण बसू शकता, काही प्रॉब्लेम नाहीये, ठीक आहे. सो ध्यान म्हणजे काय, तर बाबा तुमच्या मनामध्ये जे काही विचार आहेत ते तुम्ही फक्त बघायचे. आता जस्ट मी बसलोय, मी डोळे लावले, माझ्या मनामध्ये विचार आला की हा आता मला काय करायचं, थोड्या वेळाने मार्केटला जायचंय, येऊ द्या येऊ द्या, मी मनात त्याला क्रॉस नाही करणार की नाही मला अजून खूप कामं आहेत, मग मी कधी जाणार मार्केटमध्ये, असं नाही. ते विचार आहेत त्या विचारांना रोकायचं नाहीये, ते विचार येऊ द्यायचे आणि फक्त आपल्याला रिडिंग करायची आपल्या मनाची, की आपल्या मनामध्ये कोणते विचार येत आहेत हे आपल्याला फक्त बघायचं आहे. सो हे ध्यान आहे. तुम्ही ध्यान केल्यानं पण तुमचं मन हे शांत करू शकता. Then अजून तुम्ही काय करू शकता, तर तुम्हाला अजून दुसऱ्या भरपूर गोष्टी सांगण्यासारख्या आहेत, पण एक बेसिक ज्या महत्वाच्या गोष्टी आहेत त्या मी तुम्हाला सांगतो. जसं की तुम्ही काय करू शकता, तुमचं एक आत्मचिंतन करू शकता. आपण म्हणतो ना की बाबा तुम्ही चिंता करू नका, चिंता केल्याने चिता होते, त्यापेक्षा चिंतन केलेले बरे. बरोबर आहे. सो आपण नेहमी म्हणतो की चिंता का करायची? हा, मी मागे पण उदाहरण दिलं होतं की कल क्या होने वाला है वो आज क्या सोचेंगे, कल का कल देख लेंगे, जो होगा सो देखा जाएगा. सो आपण ह्या गोष्टीवरती चाललं पाहिजे की उद्याचं उद्या बघूया, आजचा आज बघूया, मागे काय झाले हे तुम्ही आज आठवून आजचा दिवस तुम्ही खराब करताय, बरोबर आहे की नाही? सो आपलं आत्मचिंतन केलं पाहिजे की आज माझ्या आयुष्यामध्ये मी काय काय करतोय, आजच्या घडीला बोलतोय मी फक्त की आज मी काय केलंय, आज संध्याकाळी मी बसलोय तर मी बघणार आहे की आज दिवसभरामध्ये मी काय केलं, मी प्रतिक्रिया कशा दिल्यात, मग मी डिसिजन्स कसे घेतले, मला एखादा निर्णय घ्यायचा होता मग मी तिथे घाई केली का, मग मी विचार करायला हवा होता का, मग काही ठिकाणी मला राग आलता मग मी शांत राहिलो का. मी हे स्वतःचं जे आत्मचिंतन आहे हे आपण डेलीच्या डेली केलं पाहिजे. Then तुम्ही अजून काय करू शकता, तर अजून तुम्ही त्याच्यामध्ये प्राणायाम प्राणायाम करू शकता. मग भरपूर जण प्राणायाम करतात, तर ते प्राणायामचे पण भरपूर टाईप आहेत. तुम्ही प्राणायाममध्ये जर कोणी अनुलोम विलोम करते, कोणी जस्ट ब्रिथिंग करते, फक्त ओनली ब्रिथिंग करते. सो जे जे तुम्हाला जमल ते ते चांगले आहे. तुम्हाला अनुलोम विलोम जर तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही फोरचा रूल यूज करू शकता, फोर फोरचा. म्हणजे काय तर आपण एक फोर सेकंद पूर्णपणे इनहेल करतो, श्वास आतमध्ये घेतो, परत फोर सेकंद स्टॉप करतो आतमध्ये आणि परत फोर सेकंदने बाहेर फेकतो आणि परत बाहेर थांबतो फोर सेकंड आणि परत इनहेल करतो. ही स्टेप पण तुम्ही करू शकता. या याने केल्याने काय होते की तुमचं ब्रीथ जे आहे ते ब्रिथिंग वरती कंट्रोल यायला लागते आणि तुमचा जो ताण आहे, तुम्हाला अँझायटी आलेली आहे, ते सगळं काही तुमचं थकवा निघून जातो. सो ह्या गोष्टी महत्वाच्या आहेत. आणि तसं बघायला गेलं तर सगळ्यात महत्वाचं एक आहे की आपण आयुष्यामध्ये ग्रॅटिट्यूड ठेवलाच पाहिजे, कृतज्ञता ही व्यक्त केली पाहिजे. मग ती प्रत्येक छोट्या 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 गोष्टीमध्ये असली तरी चालते. सपोज मी कुठे गेलोय मार्केटला किंवा मी आता मी बसलोय, मला एखाद्यानं काही पेन जरी दिला तरी मी त्याला त्याबद्दल thank you म्हटलं पाहिजे. कारण की आपल्याला जेवढा आपण कृतज्ञता व्यक्त कराल तेवढं आपलं मन हे सकारात्मक गोष्टींकडे वळल्या जाईल. सो आपले विचार हे पॉझिटिव्ह व्हायला लागतील. त्यासाठी आपल्याला काय करायचंय की रोज मी आता आज मी कशासाठी ग्रॅटिट्यूड व्यक्त केलाय, कृतज्ञता व्यक्त केली आहे, हे मी लिहून काढलं पाहिजे. हे मी लिहून काढतो. सो तुम्ही सुद्धा काय करायचं की रोजच्या रोज तुम्ही कोणाला thank you म्हटले, कशासाठी, स्वतःला thank you म्हणायला शिका की बाबा मी आज हे केलं. रोज तीन तुमच्याकडे टॉपिक झाले पाहिजे किंवा तीन तुमचे पॉइंट्स असले पाहिजे की आज मी काहीतरी चांगले केले, मी आज thank you म्हटलेलं आहे. मग कशासाठी पण असू द्या की आपण कोणासाठी तरी कृतज्ञ झालो पाहिजे. मग कधी कधी स्वतःसाठी पण कृतज्ञ व्हा की एवढे संकट येऊन सुद्धा तुम्ही घाबरले नाही, किंवा मग तुमच्या आयुष्यात प्रॉब्लेम चालूच आहेत, सगळं चालू आहे, तरी सुद्धा तुम्ही स्थिर आहात, स्वतःला शांत ठेवत आहात. यासाठी तुम्ही स्वतःला thank you म्हणायला शिका. ते म्हणतात ना, say thank you to yourself. So हे महत्वाचं आहे आयुष्यामध्ये की तुम्ही thank you म्हणलेच पाहिजे. आणि हे तुम्हाला आता हळूहळू हळूहळू कळेल. मग आता आपण अजून एक बघायला गेलं तर आपल्याला काय आहे की बाबा सवय असते की हा हे माझ्यावर रागावला, मग रागावला म्हटल्यानंतर काय चीड येते. आज आपण भरपूर ठिकाणी बघतोय की समाजामध्ये बदला घेणं, ज्याला आपण म्हणतो की मी असं, तू असं केलं ना तर मी असं करणार, तू माझा एक मारला मी तुझे दोन मारणार. सो ही जी मानसिक स्थिती आहे ना, ही आपल्याला बदलल्या पाहिजे, ही बदलायला पाहिजे. सो फॉरगिव्हनेस खूप महत्वाचं आहे. सो आपण आपल्या आयुष्यामध्ये माफ करायला शिकलं पाहिजे. सो धरून ठेवल्यानंतर अवघड असते ना हो. तुम्ही काही पण धरून ठेवा की तुम्हालाच त्रास होणार आहे, तो, तो समोरच्याला नाही होणार, तो तुम्हाला होणार आहे. त्यामुळे काय करायचं, प्रत्येक गोष्टीला आपण धरून ठेवायची गरज नाही, रिलॅक्स सोडा. आता जर नॉर्मल उदाहरण धरायला बघितलं तर तुम्ही फक्त असे हात जरी केले, समजा आता मी असे हात करतो, आता मला माहित नाही की व्हिडिओमध्ये येतील की नाही, बट तुम्ही असे एक हात करा आणि असे पकडून ठेवा, पक्का अशी मूठ आहे ना, अशी मूठ अशी पक्क करून ठेवा आणि अशी करून ठेवा. असं एक तुम्ही अर्धा तास करून दाखवा मला, अर्धा तास जाऊ द्या, पंधरा मिनिट जरी तुम्ही करून बघितलं तर तुम्हाला कळून जाईल की तुमच्या स्वतःच्या हाताला त्रास होतोय, बरोबर आहे की नाही. मग तुम्ही अशा गोष्टींना धरून ठेवताय की ज्या तुम्हालाच त्रास देणार आहेत ना. सो आपण त्याची पण एक लिस्ट केली पाहिजे. जर तुम्हाला पॉसिबल असेल तर तुम्ही लिस्ट करू शकता, नाही तर रोज संध्याकाळी तुम्ही स्वतःला त्याबद्दल माफ करू शकता की येस, माझ्याकडनं आज कोणास तरी काही वाईट झालं, न कळत जरी वाईट झालं तरी सुद्धा आपण स्वतःला एक माफी मागू शकतो की येस, माझ्याकडनं चुकी झालेली आहे, सो मी माफी मागतो. स्वतःची माफी मागा. जर तुम्ही एखाद्या पर्सनला हर्ट केले किंवा पर्सनला तुम्ही त्रास दिलाय का तुमच्याकडनं अनावधानाने तुम्ही काही बोलून गेलेले आहे, तर त्याची माफी मागा. कारण जेवढा त्रास त्याला होणार नाही तेवढा त्याच्या जास्त त्याच्यापेक्षा जास्त त्रास तुम्हाला होणार आहे त्या गोष्टींचा. सो सोडून द्यायला शिकायचं. महत्वाची ती गोष्ट तुम्ही आयुष्यात जर केली तर तुम्हाला अर्धे प्रॉब्लेम तुमचे तिथे सॉल्व्ह होऊन जातील. आणि अजून महत्वाची गोष्ट म्हणजे काय की बाबा आता भरपूर जण ह्या गोष्टी करतील की मन शांत ठेवायचे उपाय सांगितले हे ते, म्हणजे भरपूर सर्च करतात की मन असं केल्याने शांत होते, कोणी येऊन सांगणार आहे की तुम्ही हे करा ते करा. मग आता उठला आणि ध्यानाला बसला की झालं का तुझं मन शांत? नाही नाही. आज मी ध्यानाला बसलोय की मला आज खूप शांत आहे, मी तुमच्या समोर बोलतोय, आज मी खूप शांत झालो, असं नाही. आठवडाभरात तर मी शांत होणारच नाही, बरोबर आहे. म्हणजे हे जे आहे ते हे अनुभवातनं सांगतोय की नुसतं असं बोलून नाहीये की एखादा आपण थेरॉटिकल बोलतो ना त्याला की कॉलेजमध्ये किंवा आपण असतात मुलं तेव्हा आपण बोलतो की बाबा theoretical knowledge. So theoretical knowledge आहे हे सगळं की ध्यान केल्याने हे असं होते, मौन करा, ध्यान करा, आत्मचिंतन करा. मग आता आज ध्यानाला बसलो मी आणि उद्या परत लगेच काहीतरी प्रॉब्लेम आला, मग मग काय होणार? मग म्हणणार की हा अशानं कुठे काय होत असते का, प्रॉब्लेम तर रोजचेच चालू आहेत, मला तर काहीच फरक पडत नाहीये, मग हे कशाला अपेक्षा ठेवायची? हा, तूप खाल्ल्यानं रूप येत असते का? नाही ना. मग आता कसं तुम्ही दोन दिवस ध्यान केल्यानंतर लगेच तुमचं सगळं मन शांत झालं असं जर तुम्ही समजत असाल तर ते चुकीचं आहे ना. प्रत्येक गोष्टीला टाइम लागतो, वेळ लागतो, तुम्हाला ती सवय लागते. मग ते एकवीस दिवसाचं पूर्णपणे आपलं नियोजन असेल, ते भरपूर असतात गोष्टी त्यामध्ये, ते आपल्याला पुढे प्रत्येक टॉपिक आपण बघणारच आहेत, त्यात काही वाद नाहीये. पण जे महत्वाचं आहे ते अपेक्षा ठेवू नका तुम्ही की मला लगेच फरक पडणार आहे. लगेच कसा फरक पडते? कोणत्याच गोष्टीला लगेच फरक पडत नसतो. तुम्हाला संयम हा बाळगायचाच आहे आणि तुम्हाला तुमच्या भावना भावनांमध्ये डीपली जायचं नाहीये की मला राग आला, मग राग कस काय आला, मग मी मला अपमान केला, मग यानं माझा अपमान काच केला, मला दुःख आलं मग मलाच का आलं. अरे तुला नाही, सगळ्यांनाच आहे, प्रत्येकाला दुःख आहे या जगामध्ये, प्रत्येकालाच दुःख आहे. असं तुला वाटत असेल की बाबा की तुम्हाला असं वाटत असेल की दुःख आलं, मला असा प्रॉब्लेम आहे, तसा प्रॉब्लेम आहे, ह्या जगामध्ये प्रत्येकाला काही ना काही संकट आहे, दुःख हे आहेतच. सो आपण असं समजायचं की आपण काही वेगळे नाहीये, फक्त एवढंच आहे की वेगवेगळं आहे, जे आपण पहिले पण बोललो होतो. सो मी रिपीट करत नाही त्या गोष्टी, पण एवढं सांगायचं की अपेक्षा ठेवायची नाही की लगेच बदल घडल. सो तुम्ही करत राहा, तुम्ही करत राहा, तुमचा तुम्हाला फरक दिसायला चालू होईल. एक दोन आठवडे झाल्यानंतर तुम्हाला स्वतःला वाटेल की आपण जास्त विचार करत नाहीये. जेवढं तुम्ही तुमच्या मनाला हलकं करसाल, मनाला हलकं करायचं त्यासाठीच उपाय आहेत सगळे, की मन हलकं होण्यासाठी तुम्ही माफ करू शकता, कृतज्ञता व्यक्त करू शकता, मग अजून तुम्हाला तुमचं ध्यान तुम्ही करू शकता, मौन राहू शकता, बरोबर नाही. आता मन शांत ठेवणं म्हणजे नुसतं शांत बसणं नाही, नुसतं शांत बसायचं असं असंही नाहीये, तसंही करू शकता. त्याला आपण मौन म्हणतो. मौन म्हणजे काय की तोंडावरती चूप आणि शांत बसायचं, ते पण आहे. पण तुम्हाला जर एक चांगल्या पद्धतीने तुम्हाला त्याचा जर अनुभव घ्यायचा असेल तर तुम्ही एक श्वासावरती नियंत्रित करायचा प्रयत्न करा. मग स्टार्टिंगला श्वास नियंत्रित करायचा नाही, फक्त बघायचं कुठे जातोय आतमध्ये, बस. मग नंतर आपण त्याला म्हणतो की तुमच्या प्रत्येक, आपण म्हणतो की आत्मचिंतन, आत्मचिंतनामध्ये पण आपण बोललो भरपूर गोष्टी की आपण काय केलं काय नाही हे ते सगळं बघायचं. पण रोज संध्याकाळी आपली बॉडी स्कॅन करायची असते. मित्रांनो, हे खूप महत्वाची गोष्ट आहे की तुम्ही तुमची बॉडी स्कॅन करता का? आता व्हिडिओ बघणाऱ्यातले भरपूर जण असे असतील की ते कोणीही स्वतःची बॉडी स्कॅन करत नाहीये, की आपल्या शरीरामध्ये मग आपल्याला प्रत्येक प्रॉब्लेम्स येतात, बरोबर आहे. आपण आपली बॉडी ही स्कॅन केली पाहिजे. मग कशी करायची बॉडी स्कॅन, कशी करतात? तर मी डोळे लावून घेतोय आणि मी ब्रीथ करतोय. ब्रीथ करून मी काय करतो, माझ्या प्रत्येक पार्ट पर्यंत माझी ब्रीथ पोहोचते असं फील करतोय, ठीक आहे. आणि मी माझ्या प्रत्येक पार्टला, ऑर्गनला मी सांगतोय की yes, you are okay, you are well. मी सांगतोय की तू चांगला आहेस, तू दष्टपुष्ट आहेस, मस्त आहे, सगळं काही ओके आहे. हे आपण रोज केलं ना तर तुम्हाला त्याचा फरक कळून जाईल मित्रांनो. आता आपण बोलूया की आत्मिक शक्ती जागृत ज्यांची आहे त्यांची कशी समजते की ज्यांची आत्मिक शक्ती जागृत झालेली आहे. तर बाबा ते लोक पहिली गोष्ट म्हणजे रागात आल्यानंतर ते शांततेत उत्तर देतात. त्यांना राग हा शब्द माहीत नसतो असं नाहीये, राग सगळ्यांनाच येत असतो, पण ते शांततेने उत्तर द्यायला लागतात. त्याच्यानंतर अपयश आल्यानंतर ते खचून न जाता परत ते अपयशातनं शिकतात की मी काय चुकलोय, की मी आता ही चूक केली होती म्हणून मी इथे आलो, मी परत रिटर्न आलो, मला परत अपयश आलं. ते असं नाही म्हणणार. अपयश हे त्याच्याच पाठीमागे लागते जे अपयशाची स्तुती करते की मला अपयश आलं, मला अपयश आलं, मला अपयश आलं. अपयश हे त्याच्याच पाठीमागे लागते, एवढं लक्षात ठेवायचं. सो तो माणूस ज्याच्या आत्मिक शक्ती जागृत आहे, ज्याचं मन मजबूत आहे, तो माणूस या गोष्टींच्या पाठीमागे पळत नाही की मला अपयश का आलं. तो हा विचार करतो की माझं काय चुकलं की ज्यामुळे मला अपयश आलं. ठीक आहे. Then रागावरती त्याचं कंट्रोल असते, त्याला राग आला तरी तो शांततेने सामोरे जातो. Then अपयशाची त्याला भीती वाटत नाहीये, तो बिंदास त्याचे कर्म करत असतो. आणि दुसरं म्हणजे काय, तर त्याची दिनचर्या ही आपण बघितली तर सकाळी उठल्यानंतर जो माणूस ध्यान करतो त्याचं मन हे शंभर टक्के मजबूत होणार म्हणजे होणार. मग तुम्ही पाच मिनिट दहा मिनिट जरी बसले तरी खूप झालं. आणि आता ज्यांची आत्मिक शक्ती जागृत नाहीये किंवा ज्यांना असं वाटते की बाबा मी मनाने हळवा आहे किंवा माझं मन मन मजबूत नाहीये, त्यांच्यासाठी मी आता हे जे उपाय सांगितलेले, तुम्ही ध्यान करा, प्राणायाम करा, मौन करा, आत्मचिंतन करा, कृतज्ञता व्यक्त करा, then माफ करा, फॉरगिव्हनेस करा, तुम्ही काही पण यातलं करू शकता. तुम्हाला जे सोयीस्कर वाटेल ते तुम्ही करू शकता, बरोबर आहे. आणि याचा नक्कीच तुम्हाला फायदा होणार आहे हे मी निश्चित सांगू शकतो, बरोबर आहे. चालेल, ठीक आहे. Thank you मित्रांनो, पुन्हा एकदा thank you, धन्यवाद.